तर सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. इथे बघा, मी इकडे आता मॅप टाकलेला आहे आणि मी आता इथे स्टार्ट करतो. स्टार्ट केल्यावरती इथे मला तास दाखवतात 7 तास आणि 322 किलोमीटर्स. म्हणजे रत्नागिरी टू मुंबईचा प्रवास मी इथे सुरू करतो. आपल्याला काजलला आणायचं आहे आणि या गाडीमध्ये थोडेसे मॉडिफिकेशन्स करायचे आहेत, त्यासाठी आता मी गाडी इकडे काढलेली आहे. सकाळचे 8:15 वाजलेले आहेत. 7 तासाचा प्रवास आहे. 322 किलोमीटर आपल्याला दाखवतात आहे. तर आणि लॉंग डिस्टन्स हा मी सर्वात पहिलाच प्रवास करतो. मी अजूनपर्यंत 100 ते 150 किलोमीटरच एकदाच गाडी चालवलेली आहे. आणि इथे माझे बॅग्स बघा, इथे मी आपली ही लॅपटॉपची बॅग घेतलेली आहे आणि इथे सर्वांसाठी, सॉरी माझ्यासाठी कपडे आणि बाकीच्यांसाठी ह्याच्यात गिफ्ट्स हे सर्व ह्याच्यात घेतलेलं आहे. चला भाई येतो.
हां, आता बंद करू ना.
चला, हां पाणी बिणी बघा आणि ते बंद करा. पाणी ओव्हरफ्लो झालं की बंद करा.
कुठे वरती?
पाणी बिणी सर्व सेटिंग करून व्यवस्थित हे करून दिल कुठे आतमध्ये आहे ना?
हां, पाणी कुठे?
हा ते बटन बंद करायचं फक्त. आणि हे नोटीस केलं का आपल्या इंडियन ट्रेडिशन लॉंग डिस्टन्ससाठी जातो आहे ना, तर अशी चांगली सुरुवात करूया. भाई जेवण बिवून घ्या आणि आज सर्व गेस्टचा चेकआउट आहे. ओके, सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जे करायची असते ते गाडी पेट्रोल फुल केलेलं आहे मी. Seat belt, paper, licence, PUC, insurance सर्व आहे माझ्याकडे. आणि आता बोला गणपती बाप्पा मोरया. चला, कसं मी गाड्या आता 1 वर्ष झालं आपल्या गाडीला घेऊन, पण हा लॉंग डिस्टन्स एवढा मी पहिल्यांदाच करतो ना, रत्नागिरी मुंबई. अजून काही लक्षात घ्यायचं आहे का निघायच्या अगोदर? सर्व होमस्टेचे आता 3 दिवस, येणारे 3 दिवस होमस्टेमध्ये एक सुद्धा रूम बुक नाही, म्हणून मी मुंबईला जायचा निर्णय घेतला आहे. मग त्यानिमित्ताने काजल आणि सर्व लोक येतील ना गाडीमध्ये, आणि सामान पण आपलं जाईल येईल. मला ताईच्या घरी भेटायला जायचं आहे, सुनीता ताईची, म्हणजे भरपूर सर्वांच्या घरी मला भेटायला जायचं, आपल्या विक्रोळीच्या घरी जायचं आहे. सर्व ब्लॉग्समध्ये मी तुम्हाला दाखवेन. भाई काय राहिला काय नाही ना?
काय नाही बघ.
3 3:30 मला ड्रॉप दाखवतात. मी जर 1 तास मध्ये थांबलो तर 4-5 वाजतील मला जायला भाई.
हां.
ओके, मी मध्ये मध्ये खायलाच आणि कुठे कुठे थांबतो ते बघूया. चला जाऊ, चला बाय.
जा. मम्मीला सांगितलं ना.
हां आणि हां मम्मीला सांगितलं तर तुम्ही विचार करा.
Head west, then turn left.
आता इकडे गुगल मॅडम माझ्या सोबतीला असणार 9 तास बरोबर, 8-9 तास सर्व गाईड करत.
Turn left.
आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की मम्मी बघा उठलेली नाही, मम्मीला आतमध्ये
In 300 meters, turn right.
Okay okay mummy बघा उठलेली नाही. तसं मी तुम्हाला सांगतो ना,
Take the second right.
मम्मीला सकाळचं मी उठवत नाही, कारण आता उठली होती मम्मी, उठवलं मम्मीला, गरम पाणी दिलं, बीपीची गोळी दिली आणि आतमध्ये झोपवलं. गाडीमध्ये म्युझिक नसेल तर कसं होणार, म्युझिक असल्यावर तर एकदम मजा येते, पण लाईट म्युझिक.
Take the next right.
ओके, गाणं ऐका तुम्ही कोणतं आहे. चला इथे बघा सुरुवातीचे 10 किलोमीटर कंप्लीट झाले. रूट दाखवतो किंवा रूट सांगतो. आता आपण हे पाटीलवाडी एक ब्रिज आहे ते क्रॉस करून आपण आता मला चिपळूण इकडे 70 दाखवतोय, पण हे रस्ता कोणता माहिती आहे का, करबुडे फाटा आहे ना, त्या रस्त्यावरून मी जाणार. तिथे 4 रस्ते पडणार आपल्याला, स्ट्रेट, लेफ्ट, राईट. लेफ्टनी सुद्धा जाऊ शकतो आपण, सरळ सुद्धा जाऊ शकतो. दाखवणार मी तुम्हाला. राईट मारला की परत रत्नागिरीला तुम्ही परत येणार निवले फाट्यावरून. तर उक्षी करबुडे मार्ग, त्या मार्गाने मी आता जातोय. हातखांब्यावरून मी नाही आलो कारण हातखांब्यापासून सर्व रस्त्याचं काम सुरू आहे. आणि जर हा तुम्ही रस्ता बघितलात ना, एकदम ग्रीनरी आणि एकदम मस्त. दाखवतो बघा तुम्हाला, बघा एकदम ग्रीनरी आणि एकदम छान. आणि हायवे हा जो रस्ता आहे येणाऱ्या 25-30 किलोमीटर एकदम सुंदर आणि एकदम मस्त आहे. जरा सुद्धा एकही खड्डा नाही. हातखंब्या मार्गावरून जर तुम्ही रत्नागिरीला एंटर करता आहे सिटीला तर भरपूर खड्डे आणि रोड एक्सपान्शनचं काम सुरू आहे. म्हणजे जिथे 2 रस्ते आहे यायला जायला तिथे 4 रस्ते करतात आहेत. आता हा रस्ता बघा तुम्ही, सरळच्या सरळ एकदम स्ट्रेट आहे बघा. गाडी आरामात 4th आणि 5th गिअरवर इकडे आरामात चालते. हायली रिकमेंडेड आहे उक्षी करबुडे मार्गाने तुम्ही इथे रत्नागिरीला यावं. सध्या तरी 1-2 वर्ष हातखंबा मार्ग तुम्ही अवॉइड करायला पाहिजे जर रत्नागिरीमध्ये आतमध्ये यायचं असेल तर. तर हा बघा समोर करबुडे फाटा आहे आणि इथून आपल्याला स्ट्रेट जायचं, लेफ्ट सुद्धा जाऊ शकता आणि सरळ सुद्धा जाऊ शकता. आपण सरळ जातोय बघा उक्षी करबुडे रोड. जरा तुम्ही समोर बघा, ते वरती ढग दिसतात आहे बघा आपल्याला, दिसतात का तुम्हाला?
हे आपलं उक्षीचं टर्न आहे, सर्व उक्षीचा घाट आहे. समोर बघा तुम्ही फक्त. वाव, हे बघा समोर बघा, हे सर्व फॉग आहे बघा, सर्व फॉग. खालचं दाखवतो तुम्हाला, खाली बघा तुम्हाला काय दिसतंय का? व्हाईट व्हाईट आहे, व्हाईट व्हाईट दिसलं का तुम्हाला? पूर्ण फॉग फॉग फॉग. आता समोर बघा. आणि मी कसं हॉर्न मारत चाललोय बघा, समोरून दिसतंय असं, पण टर्न्स बघा कसे ते. आणि या रस्त्यावरून मी ऑलरेडी 2 वेळा प्रवास केलेला आहे. गो स्लो लिहिलेला आहे इकडे, गो स्लो, आणि हॉर्न वाजवा इकडे दिलेला आहे बघा, हॉर्न वाजवा. चला आता सुरुवातीचे पहिले 25 किलोमीटर आणि मला फॉग बघायचा आहे. मी ट्रॅव्हल करतो, तुम्हाला पण घेऊन करणार आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार. असं नाही की पटकन बसला आणि आपल्याला निघायचं आहे. चला या बाहेर. वा वा वा, काय थंड वातावरण आहे, वा. या बाहेर पटकन. चला, हा नेचर बघण्यासारखा आहे. अशा गाड्या बिड्या जातात बघा. आपण वरतून सुरुवात केली होती तर खाली जातो आपण. एकदम सुंदर हं, मस्त. असा प्रवास करायला मस्त, गाणी, नेचर समोर बघा. चला समोरचा हायवे बघा, एकदम कसा आहे, फॉगने भरलेला. इथे आपल्याला लाईट लावायची गरज आहे, फॉग लाईट आणि आपली फ्रंट लाईट. तर फॉग लाईट पण मी ऑन ठेवली आहे बघा इकडे. पण काय नजारा आहे, वा मस्त. आता ऑलमोस्ट 30 किलोमीटर झाले आणि येणाऱ्या 8 किलोमीटर्स म्हणजे सुरुवातीचे 40 किलोमीटर्स म्हणजे संगमेश्वर येतो आपला. म्हणजे आता लगेच संगमेश्वर येईल आणि त्याच्यानंतर मग 1 तासाने परत चिपळूण. ट्रेननी विचाराल तर रत्नागिरीच्या नंतर संगमेश्वर यायला 1 तास आणि परत चिपळूणला यायला 1 तास, असं एक एक तासाचा प्रवास आहे. जर तुम्ही चिपळूणला आला असेल तर तुम्ही गॅरंटी आहे की 2 तासाने तुम्ही रत्नागिरीला पोहोचणार. समोरचा बघा, वा क्या बात आहे. असा रस्ता, सकाळचा वातावरण गरम सुद्धा होत नाही बघा, मी काचा लावून आहे आणि त्यासोबतच असे गाणे.
आणि अजून एक दाखवायचं आहे, मध्ये मध्ये असे डायव्हर्जन्स पण आहेत, म्हणजे रस्त्यांचे काम सुरू आहेत बघा. हे असे डायव्हर्जन सुद्धा दिलेले आहेत. पुढे बघण्यासारखं आहे. वाव, सर्व फॉग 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 फॉग. चला आता तुम्हाला अपडेट देतो. 9 वाजून 10 मिनटं झाले. आपण 8:15ला, 8:15ला म्हणजे 8:15ला गाडी आपली स्टार्ट केली होती. 9:15लाच पकडा तुम्ही. आपण संगमेश्वरला टच झालेलो आहे. आता थोड्या पुढे संगमेश्वर येतो आहे. आणि किलोमीटर्स विचाराल तर 38 किलोमीटर्स आत्ता आहेत. ओके, चला गाणे आपले परत लावूया. बाजूला बघा, वातावरण एकदम छान, ड्रायव्हिंग एकदम मस्त, ऑटोमॅटिक गाडीचा फुल फायदा होतो आहे. काहीही दमायला होत नाही, काही थकायला होत नाही, काही करायला लागत नाही आहे. एक इन शॉर्ट ही ॲक्टिवासारखी गाडी आहे. हायली रिकमेंडेड आहे. ज्यांना इझी गाडी पाहिजे असेल तर एक आपली ऑटोमॅटिक गाडी प्रिफर करा. एकदम मस्त ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स, एकदम छान आणि एकदम मस्त गाणं.
ये तेरी चांद बालियां है होठों पे
गालियां सोचने का मौका ना दिया. बघा, हे आपण संगमेश्वरला एंटर केलेले आहे. आणि इकडे ट्रॅफिक बघा, हे संगमेश्वरची एंट्री आहे ना, म्हणून इथे आहे बघा सर्व मार्केट आहे.
हसीनों ने बुलाया, गले से भी लगाया, बहुत समझाया, यही ना समझा। ये एक टूटा हुआ तारा न जाने किस पे आएगा, है अपना दिल तो आवारा।
ओके, आता वरती बोर्ड लिहिलाय बघा, सावर्डे 11 किलोमीटर, चिपळूण 25 किलोमीटर आणि पनवेल 253 किलोमीटर्स. आता प्रेझेंटली माझी रनिंग 60 किलोमीटर झालेली आहे आणि असे डायव्हर्जन्स आहेत बघा मध्ये मध्ये. थोडेफार मध्ये मध्ये रस्ते खराब आहेत, पण ठीक आहे. आता टोल गेट येत आहे इकडे 500 मीटर्सवर, पण मला वाटतं हा टोल बंद आहे वाटतं. जसं मी तुम्हाला बोललो होतो बघा, हा टोल बंद केलेला आहे. प्रवास कसा चालला आहे? एकदम चांगला चालला आहे. आता ऑलमोस्ट 9:40, 8, 9, 10, 2 तासातून आपली गाडी चालू आहे. तर इथे बघा, आपण सावर्डेला एंट्री केलेली आहे. किलोमीटर्स विचाराल तर तुम्ही 70 किलोमीटर आपल्याला झालेले आहेत. आणि इथे एकदम आरामात चालवायला पाहिजे, कारण क्रॉसिंग भरपूर माणसं करतात आहेत. जसं रत्नागिरीवरून कसा आपला हायवे जातो मधून, तसा हा सावर्डेवरून जातोय बघा. आणि परत आता 20 किलोमीटरवरती पुढे 15-20 किलोमीटरवरती आपल्याला चिपळूण लागेल.
सावर्डे. अजून आपला 5.5 तासाची जर्नी अजून राहिलेली आहे. आणि तुम्ही मला विचाराल की 70 किलोमीटर ड्राईव्ह केले, काय वाटलं? फक्त असं वाटतं मी गाडीत बसलेलो आहे, काहीच करत नाही असं वाटतंय मी. चला जाऊया पुढे, बघूया आता काय काय वेगळं काय दिसलं की तुम्हाला दाखवतो. पण सिनेक व्ह्यूज, नेचर, समोर माउंटन बिउंटन्स भरपूर छान वाटतंय. जसं ट्रेनचा प्रवास मला आवडलेला ना, तसंच कारचाही प्रवास एकदम. पण हे सुरुवातीचा हाफ आहे, 1/3 पोर्शन अजून कंप्लीट व्हायचा आहे, मग 2/3, मग 3/3, बघूया आपण. चला या. आणि म्युझिक असं वाटतंय हायवेवर माझ्याशिवाय कोणच नाही आहे. आणि माझी स्पीड 60-80 अशी स्पीड चालू आहे, एकदम व्यवस्थित आणि डिसेंट ड्रायव्हिंग आहे माझी. एकदम नॉनस्टॉप असेल तर 100 पण क्रॉस होतं, पण लिमिटेडच एकदम 60-80. समोरचा व्ह्यू बघा, वा. त्यासोबत गाणे पण ऐका. उस पे ही यार बैठे हैं हमारा इंतजार. चला, ऑलमोस्ट हा सरळ रस्ता होता. 85 किलोमीटर झाले. आता आपण ऑलमोस्ट चिपळूणला एंटर झालो. आता फक्त आपल्याला गुहागर रस्ता दाखवतोय.
Take the second left onto Guhagar Bypass Road.
हा लेफ्ट दाखवतोय आपल्याला, बघा left, Guhagar bypass road.
Andre.
जरा गाडी थांबवली, मला कॉल आला होता, आपल्या घरातून कॉल आला होता. इथून अजून 237 किलोमीटर दाखवतात, 5 तास दाखवतात आहे. चिपळूणला पोचलो, चिपळूणला. प्रेम की नैया है राम के भरोसे, नैया को पार तू लगाई दे, प्रेम की नैया है राम के भरोसे. बघा आता बोर्डवर का लिहिलंय मुंबई 240, महाड 73 आणि खेड 27. 27 किलोमीटरला आपला खेड आहे. आणि प्रवास कसा चाललाय, एकदम मस्त सुंदर, गाणी ऐकत ऐकत. कोणता गाणं ऐकतो तुम्हाला दाखवतो बघा, ऐका तुम्ही. आणि इकडे सर्व डायव्हर्शन्स आहेत बघा.
चला, हा बघा अजून एक टोल आहे आणि हा सुद्धा बंद आहे. चला, म्हणजे जर तुम्ही प्रॉपर मुंबईला जाताय तर अटल सेतू तुम्हाला लागलं तर तेवढे तुम्हाला पैसे भरायला लागतील, बाकी नाही वाटत मला इथे कुठे पैसे आहेत. कालच फुल केला होता मी, आता कितीचा भरतो मला फक्त सांगा. किती तर संपला बघूया. काल 3400चा भरला होता, 783. अजून 800चा करा, 800चा म्हणजे 800 रुपयाचा संपला ना आतापर्यंत. मला टॉयलेटला जायचं आहे म्हणून मी थांबलो आणि त्यानिमित्ताने मला एक अंदाजा घ्यायचा होता की काल भरल्यापासून पेट्रोल किती संपू शकतो इथेपर्यंत, खेडपर्यंत ऑलमोस्ट म्हणजे 121 किलोमीटर झालेले आहेत आणि 800 रुपयाचा पेट्रोल लागला बघा. आता जरा इथे वॉशरूम कुठे नाही सापडला तर आपल्या पेट्रोल पंपला असतोच. चला, प्रवास एकदम मस्त सुरू आहे, एकदम छान, काहीच वाटलेलं नाही. बाहेर ऊन आहे पण एवढं काही गरम होत नाही, वातावरण थंड आहे आणि गाडीमध्ये AC strong असल्यामुळे काय वाटत नाही. आणि हा नवीन गाडीचा हा फायदा आहे, काहीही वाटत नाही, एकदम स्मूथ चालली आहे गाडी. आता बोर्डवर लिहिलंय पनवेल 157, महाड 31 आणि पेन 130. चला, ॲक्च्युली मला थांबायचं नसतं पण आपल्या होमस्टेमधून स्टाफ मला कॉल करतात आहेत, मेसेज करतात आहेत आणि विचारतात ना फॉलोअपसाठी, म्हणून थांबावं लागतं. नाही तर मी नॉनस्टॉप गेलो होतो, मला काय दमायला होत नाही. एकदम मस्त आणि एकदम छान वाटतंय. बाजूला हे बघा माउंटन्स बघा आजूबाजूला, एकदम छान, एकदम मस्त मस्त दिसतंय. आणि दुपारची वेळ आहे ना, आता वाजले किती माहिती आहे का, आता हे 11:20 झाले. मला जास्त गाड्या तर काय दिसत नाही हायवेवरती, म्हणून मग एकदम मस्त वाटतं, एकदम छान वाटतंय. रिलॅक्स ड्रायव्हिंग होते एकदम. फर्स्ट टाइम ड्रायव्हिंग आहे माझी रत्नागिरी टू मुंबई आणि परत मला मुंबई टू रत्नागिरी यायचंच आहे. बघा कॉल आला बघा, असेच मध्ये मध्ये 4-5 कॉल येतात मला. तुम्हाला समोर दाखवतो टनल अहेड 100 मीटरची ही टनल सुरू केली आहे बघा नवीन, म्हणून आपल्याला कसं आता ते घाट लागत नाही. माझ्या हिशोबाने मला वाटतं रत्नागिरी मुंबई एकही घाट नसावा. एकदम छान वाटतं. आता टनलमध्ये आपण जाऊया, बघूया.
आता तुम्ही हा टनलचा प्रवास बघताय, एकदम चांगलं. मग घाट आता फिरून जायला नको आपल्याला, म्हणजे रोड किती आपले डेव्हलप होतात आहे बघा. माझा अनुभव एकदम चांगला आहे, 100% एकदम चांगला आहे अनुभव आहे. थोडेफार मध्ये खड्डे असतात ते तर येऊ शकतात ना, एकदम पण प्लेन नसणार आपले रोड्स. एकदम छान आणि एकदम चांगला. हा टनल बघा, मस्त लाईट्स आहेत व्यवस्थित आणि आपलं काम सोपं झालं या टनलमुळे, असं झालंय एकदम छान.
GPS signal lost.
आता हे आपण बघा धामण देवी लोकेशन आहे ना, तिथून आपण जातो आहे. स्लाइट कर्व टर्न्स आहे ते पण ओके आहेत, एकदम मस्त वाटतंय. रोड्स एकदम छान, एकदम मस्त. आपण ऑलमोस्ट 150 किलोमीटर आपण अंतर आता इथे कंप्लीट केलेलं आहे, 150 किलोमीटर्स. आता इथून बोर्ड बघा काय दाखवत आहे. या साईडला महाबळेश्वर आणि पोलादपूर आणि समोर आपला पनवेल. ते बघा आता परत आपल्या समोर एक टोल आहे, पण ते हे सुद्धा बंद आहे बघा. म्हणजे आपल्याला एक सुद्धा अजूनपर्यंत टोल लागलेला नाही मुंबईला जायच्या डायरेक्शनमध्ये. रत्नागिरी टू मुंबईला आपण चाललो आहे. एकदम छान रस्ता, एकदम छान. ऑलमोस्ट आता 160 किलोमीटर झालेलं आहे आणि 11 वाजून 40 मिनिटं आता झालेलं आहे. तर प्रवास एकदम सुंदर आणि एकदम छान, एकदम स्मूथ आहे. मला एक उलट असं वाटतं की गावी जर तुम्ही चालवताय ना गाडी, तर हे एक्सप्रेसवे तर काहीच नाही आहे. म्हणजे हे मला भरपूर सोपं वाटतंय आणि काहीही वाटत नाही आहे. एक फर्स्ट टायमर म्हणून मी सांगतोय, एकदम असं. फक्त मध्ये जे कॅमेरेज असतात ते स्पीड डिटेक्ट करतात, तर आपण तेवढं अलर्ट राहायचं. आता तुम्ही बघा, हे आपण मानगावला इकडे आलो, मानगावला आलो आणि किलोमीटर्स बघाल तर ऑलमोस्ट 199, म्हणजे आता आपले 200 किलोमीटर इकडे कंप्लीट झालेले आहेत. माझा जर तुम्हाला रिव्ह्यू दो 200 किलोमीटर, तर one of the easiest drive अजूनपर्यंत मी जर केली असेल तर. म्हणजे गावी ड्राईव्ह करणं हे म्हणजे हे एक्सप्रेसवेला ड्राईव्ह करणं इझी आहे कम्पेअर टू गावी ड्राईव्ह करणं. तर ऑलमोस्ट 199.5 आणि आपण हे ऑलमोस्ट मानगावला पोचलेलो आहे. म्हणून हे ट्रॅफिक आहे बघा सर्व मानगावची. उडता है फिर. त्याबरोबर गाणे असे ना नॉन स्टॉप गाणे लागलेले आहेत हे.
इन हवाओं में कहीं. आणि मला विचारताय बोर झाला का, तर नाही, मला तर अजून मी नॉनस्टॉप गेलो असतो मुंबईला. मला कमीत कमी 14 कॉल्स आलेले आहेत. तुम्ही विचार करा मग दिवसभरात मला किती कॉल्स येत असतील. म्हणून मी जास्त बोलत नाही, म्हणजे बुकिंग्स रिलेटेड नॉर्मल बोलतो आणि फटाफट मी कॉल एंड करतो, नाही तर तुम्हाला वाटेल मी बोलत नाही. तुम्ही इथे येऊन बघा, मी भरपूर बोलतो, पण कॉल्स एवढे असतात ना की एका कॉलवर जर मी प्रेमाने बोलायला लागलो ना तर तो कॉल 15 मिनटं अर्धा तास जायचा. म्हणून मी फटाफट कॉलवर बोलतो. कॉलवर जास्त बोलत नाही हे लक्षात घ्या तुम्ही, कारण मला भरपूर कॉल्स असतात. घरातून 5-7 कॉल्स असतात, कारण हे पाहिजे ते पाहिजे, आणि इवन बुकिंगच्या रिलेटेड आता सीझन आहे ना, तर भरपूर कॉल्स असतात. येस, तर मानगावला आलेलो आहे. आता इथे थोडंसं ट्रॅफिक आहे बस, नंतर परत एकदा एक्सप्रेस वे लागलं की आपलं चालू. अजून 3 तास मला दाखवतात आहेत आणि 125 किलोमीटर इकडून दाखवतात आहे. प्रवास एकदम सुंदर आणि एकदम चांगला झालेला आहे.
कोई मिल गया,
कोई मिल गया. असे गाणे ऐकले ना की भरपूर एनर्जी येते.
टायर
टायर आगे खडा रहेगा ना, वो लॉक रहेगा.
मिला नहीं रे.
आमचा सकाळचा नाश्ता बघा इकडे. तुम्ही बोला सकाळी पोहोचलास तू? नाही नाही, मी व्यवस्थित 320 किलोमीटर झाले रत्नागिरी टू मुंबई. मग घाटकोपरला गेलो, CNG fitment centre आहे तिथे, लोवॅटो करून एक चांगला ब्रँड आहे, इटालियन ब्रँड, त्या ब्रँडचे डीलरच आहे, त्यांच्याकडे कार दिली काल रात्री. कारशी व्यवस्थित, माझं 8 इंजेक्टरवाली कार आहे, तर त्याला ते मोठं सर्व लागतं, ते सर्व करायला घेतलं. ते लोकं मला CNG fit करून आज संध्याकाळपर्यंत देतील. ते काम झालं. म्हणजे ह्याच्यासाठी पण आलो होतो आणि काजलला घेण्यासाठी, 2 in 1 काम होतं. पहिलं तो काम करायला दिला, तर आत्ता सकाळी मला जायला लागलं असतं तिथे परत द्यायला, आणि मग मला अजून डिले झाला असतं, कारण मला लगेच 2-3 दिवसात रत्नागिरी जायचं, कारण आज उद्या आणि परवा बुकिंग नाही आहे, नंतर मग सतत बुकिंग आहे. ओके, ते झालं. मग रात्री आलो इथे, जेवलो, झोपलो, उठलो. हां, तर आता नाश्ता करतो आणि मग तुम्हाला मग दाखवतो काय काय वेगवेगळं आहे ते. हे बघा आज बनवलेलं आहे हे सर्व बघा. आता इथे आम्ही 1 2 आणि कसे कसे आणलेत बघा. हे सर्व रोलच होते. 3 माझ्या पॅन्टी टी शर्टमध्ये सर्व रोल करून 4, टी शर्टमध्ये 5, माझ्या टोपीमध्ये 6, 6 आणि एक काजलच्या घरी दिली 7, असे 7. एक माझ्या मित्राच्या घरी, एक माझ्या दुसऱ्या मित्राच्या घरी, एक आमचं जे विक्रोलीचा रेंट आहे त्यांच्या घरी, आणि हे 2-3 कोणाला द्यायचं ते मी विसरलोय, पण आणल्या लक्षात राहील मला कोणाला द्यायचं. हां, एक ताईच्या घरी. अजून 2 कशासाठी आणले ते बघूया, नसेल तर मग जाता जाताना विकून टाकूया.
<laughs>
ह्याचा लोड आहे बघा, काहीच नाही आहे बघा, काय आहे ह्याच्यात बघा, काहीच नाही. हे सर्व टी शर्ट्स आणि असे आहेत म्हणून, नाही तर माझे काय कपडे नव्हते, मी हे द्यायचंय म्हणून 1 2 6 7 बाटल्या आणले मी. ओके, तर अशा प्रकारे इकडे व्हिडिओ मी एंड करतो. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि काजल कुठे आहे तर काजल घरीच आहे, कॅमेरा पकडलाय, उद्यापासून तुम्हाला दिसेल ती. आता गाडी घ्यायला जायचं संध्याकाळी, मग उद्या गाडी फिरवायची आणि परवा बॅक टू रत्नागिरी आम्ही. Bye bye.